अहो लय भारी, लय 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 भारी.
ए, राणी ताईचे मॉनिटर्स घे रे. अरे, ताईचे मॉनिटर्स घे. हाँ, ये सब मिला के क्या हुआ?
आरती देवी विजय सिंह.
आरती देवी आपका?
हाँ.
पति का?
विजय सिंह.
और सरनेम?
सरनेम तो यही आता है सर.
कसा हिचा लाडक्या बहिणीचा फॉर्म पास व्हायचा. बर, हा. और उखाना, उखाना?
खाना खाना.
खाना खाया ना. योगेश भाऊ, केक मागव बरं. हे बिचारीला पहिला केकच खाऊ घालू. अरे, उखाना बोले, खाना खाणे काय म्हणते ती?
मराठी नहीं.
अरे, उखाना उखाना होता है. ए, वहिनी, उखाणे.
नाम, नाम लो, नाम.
हा, नाम ले.
शादी में जो नाम लेते हैं वो.
नाम, नाम. हिंदीमध्ये नामला काय म्हणते ती?
नाम ही बोलते हैं ना, शायरी, शायरी.
हा, तू शायर है.
मैं तेरी
नाही का बायको मला रस्त्याने बघितलं दगड हाणायची. घरी तरी येऊन देईल का? अगं माझी आई, शायरी. ऐ, उखाण्याला वेगळं काहीतरी म्हणत असतील. बोलायला ना तुम्ही हुशार वाटता. वहिनी, तुम्ही जरा शहाणे वाटता ह्या चौघीत मला. हा, उखाण्याला हिंदीत काय म्हणते ती?
नाम लेने का.
हा, नाम ले. तुम्ही अरे इन्होंने कैसा इकडे उकडं म्हणके मध्ये नवऱ्याचं नाव टाक्याचं लांबलचक करके संपवलं होतं. वहिनी, इकडे बघा ना, सांगा की त्यांना.
आता मी काय सांगू?
काय नाही, झलक दिखला जा म्हणायला इकडे या. शायरी, शायरी, उखाण्याला काय म्हणते ती?
उखाणाच म्हणते.
हिंदीमध्ये?
नाम लेने का.
हा, नाम लेने का.
क्या नाम लूं?
शादी में नाम लिया था आपने? शादी में जो नाम लिया वो तो अभी लेने का.
अरे, झाले का विचार आधी तिला, नाहीतर बिचारी अशी जातायची म्हणत नाम. त्यांना नीट समजावून सांगा हो.
आपकी शादी हुई है तो शादी में नाम लिया है?
हाँ, नाम लिया क्या?
पति का नाम नहीं लिया.
नहीं लिया? मग काय अभी कुणाचं घेतलं बाई तू? ए माझ्या आई, नको बसू इथं. अवघड झालं राव. त्यांना हिंदीत सांगा, उखाणा घ्यायचंय म्हणावं.
उखाना लेने का है, मतलब पति का नाम लेने का है कोड़े में.
कोडे में, वा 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 वा. अजून अर्धा तास फक्त घोडे में म्हणील ते बिचारी. हा, हा, कोडे कोडे में. हा, इकडे इकडे. हा, हा, वहिनी, कोड्याला काय म्हणते ती? ऐसा इन्होंने नहीं क्या, इधर थोडा उधर थोडा बोले आणि मग नवऱ्याचं नाव डाल के मग खतम कर डाले.
अरे बाबा, सब लोग जमा होते हैं, मग नाव घेते.
तिळगुळ देते पण आव्हान घेते.
तिळगुळ देते आणि वाण देते. ओ ऐका राणीताई, तिळगुळ देते, वाण देते आणि नवऱ्याचं नाव लेते. हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर असंच असतंय. तुम काय को इकडं आया?
मैं खेलने को लिए.
हा, मग खेळणे को आया ना, तो जाते टाइम ऐसा ये डबा भी देते, कुकू लावते, हळद लावते.
आणि नाम लेते.
आता एवढ्या साऱ्या बाया का येड्यात आहे का? उन्होंने लिया ना, पैसाच नाही का?
मुझे मराठी नहीं आती.
गुलाबाचं फूल.
हा, बाया, हा.
गुलाब का फूल दिख. तुम्हारे पति का नाम क्या है, मेरे को क्या मालूम?
बाई, चुकून तू तुझ्या नवरा साक्षी ती घेऊन बसल, होईल पंचायत. उखाना ऐसा, आगे थोड़ा कुछ बोलो, थोड़ा पीछे बोलो, मध्ये नवरे का नाव डालो आणि खत्म करो.
चम्मच में चम्मच चम्मच.
हा, जमलं जमलं. आता विचारायला कळलं. आता आता गंगेत घोडं आलं. नाही तर मी शिकवतो, जाऊ द्या. वाटाण्याची केली भाजी. वाटाण्याची, अगं माझी आई थांबाय. वाटाण्याची केली भाजी.
भाजी.
मी काय चपात्या वाटायला आलो का इथं? वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची चिकन भाजी.
हा, वाटाण्याची चिकीची चिकनाची बी करून टाका. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा, ए थांब थांब थांब, निघू दे आधी. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा.
आणि बघा माझ्याकडे भाजी.
ही भरतीच राजी आणि कसा हा राजी बया इकडं. अहो ऐका, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून. त्यात त्यात ऊ नाही तू त्यात
खोबरं किस प्यार.
त्यात नाही, त्यात खोबरं घातलं.
त्यात खोबरं घातलं.
खिसून खिसून.
खिसून खिसून.
हा, आमचे हे गेले रुसून.
अरे हे केलं.
हे म्हणजे नवरा. अभी उसके लिए तो इतना सब रामायण करे मैं. हा, आमचे हे गेले रुसून.
अरे हे केलं.
एवढे गेले. अरे देवा. माझी आई, ह्यांच्या काकाला बसून घरी जातो, जीवाला ताप नको माझ्या. ये इकडे. वहिनी, तुम्ही तर गणपती बाप्पा.
येस, नमस्कार माऊली, नाव तुमचं?
वैष्णवी निलेश शेळके.
वैष्णवी निलेश एकदा शेळके बहिणीसाठी टाळ्या वाजू द्या सगळ्यांच्या.
शेळके.
एकदा एकदाच वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारीने एवढं टेन्शन घेतलं की लाडक्या बहिणीचा फॉर्म बाद झालाय त्यांचा. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपयाचा दंड आहे. ओके, महाग बसलेलं घ्यायला लावणार नाही, एवढं लगेच चेहरा हे करू नका. तुम्हाला घ्यायला लावणार नाही, तुम्ही घेऊ नका. मागच्या उखाणा फक्त यांनाच घ्यायचा आहे. येस.
लावत होते कुंकू त्यात पडला मोती, निलेश रावांचे नाव घेते भाग्य मानू किती.
येस, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे बरं का, सगळ्यांना. महादेवाच्या पिंडीला फक्त म्हणायचं नाही. बोला.
कोमल राहुल सावंत.
नाव म्हटले?
कोमल राहुल सावंत.
कोमल राहुल सावंत. पुढे आता शिवे देता मला. बिचारी सरळ म्हणते की हुका नाव घ्या. हा,
पहाटेच्या वेळी उमलली कळी राहुल.
तुम्ही गेले होते बघायला? हा, पहाटेच्या वेळी इकडे इकडे माझ्याकडे माझ्याकडे. हा, पहाटेच्या वेळी.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, राहुल रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
जी, तुमचं नाव?
अश्विनी सागर साबळे.
अश्विनी सागर साबळे. पुढे.
उखाणा. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, सागररावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
येस जी. अरे तुम्ही दादा बडबड नका करू दादा. हा, येस, बोला.
आरती निलेश बर्वे.
आरती निलेश बर्वे. हा, पुढे.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, निलेश रावांना जन्म देणारे धन्य ती माऊली.
येस. तुम्ही काय पोलीस भरतीला आले? परत सावधान.
ज्योती राकेश वर्लेकर.
पुढे.
माझा आवडता ऋतू आहे वर्षा.
तुमचा आवडता ऋतू आहे वर्षा. बर, बघा तुझा उन्हाळा. हा,
माझा आवडता ऋतू आहे वर्षा.
त्याला वर्षाच आवडत असेल. वर्षा ऋतू राहिला बाजूला. इकडे या. माझा आवडता ऋतू आहे वर्षा. हा, पुढं.
राकेशचं नाव घेते, मी त्यांची आरची, ते माझं परशी.
वा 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 वा. उद्या झिंग झिंग झिंगाट काय त्याला एवढं. येस, आपलं नाव?
अनामिका ऋतिक जाधव.
आ, काय म्हणला?
अनामिका ऋतिक जाधव.
बर, पुढं.
चांदीचे जोडवे लग्नाची खूण नाही चांदी.
नाही बरं नसू द्या. हा, लग्नाची अरे चांदीचं पैसे लग्नाची खूण म्हणा, मला काय करायचंय?
चांदीचे जोडवे लग्नाची खूण, ऋतिक रावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
दादा, मेडिकल आहे का इथं? काय नाही, उंदरं मरायच्या गोळ्या आहेत, दोन दोन खाऊ आपण. आता यमक नाही की जुळलं शेवटी. इकडे या. कोणी शिकवलंय तुम्हाला असलं? कोणी नाही. इकडे या. लव्ह मॅरेज आहे का हो? अरेंज मॅरेज आहे. यायला पाहिजे की. हा, पुन्हा एकदा. चांदी काय होतंय? धडधड होतंय, बीपी वाढलं, दवाखान्यात जावा. हा, चांदीचं लग्न काय?
नाही आठवत आता.
ऋतिक तर आठवण आहे तुमचा. ऋतिक कुठे आहे?
घरी आहे.
घरी आहे. काय करतात ते?
माहित नाही.
व्हिडिओ कॉल करून बघा आता काय करतात. येस वहिनी, हो राणीताई, स्टाईल बघाय वहिनी, ते असं करत नाही. इकडं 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 नाही का? हे कसं असतं माहिती आहे का? इकडे बघा, हे सिंगल खाली आलं का असं करा, असं आलं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल आणि त्याने ॲब्रो केलं का, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, अशी बोलते. त्यामधलं हे सिंगल वालं होतं. मला अजून दोन चार माहीत, थोड्या वेळा सांगतो. बोला.
जमुना समाधान इंगोले.
जमुना आणि यमुना, गंगा यमुना सगळे मिळून नाही ते का? बरं, हा. नाही येत तर मग असं करा, उलाला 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 उलाला. त्यांना येत नाही उखाणा.
तीळ संक्रांतीच्या सणाला.
कशाच्या? स्त्री स्त्री सक्रातीच्या?
तीळ संक्रांतीच्या सणाला.
इकडे इकडे, तीळ सक्रात नसते, मकर संक्रांत असते.
मकर संक्रांतीच्या सणाला.
आधी काय म्हणले?
मकर संक्रांतीच्या सणाला वटीत टाकते गाजर आणि बोरं, समाधानचं नाव घेते, खास तुमच्यासाठी वर.
ह्यांना जेवण आधी दिलं होतं का दोघी चौघींना? या त्यांना ऍसिडिटीचा त्रास व्हायला लागलाय, ते यमकच जुळेना गेलंय. वा, येस. कशा आहात तुम्ही?
मस्त.
मस्त. बसू खाली? नको, बसा. बोला.
रोहिणी गोरख कदम.
हा, मग?
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, गोरखरावांसाठी आई बाप सोडले.
कुठं कुंभमेळ्याला गेले ते का? बिचारी अशी सांगायला लागली जणू काय पुन्हा जातच नाही माहेरी, आहे का नाही? या. वहिनी जेवले का?
झाला जेवण.
कधी?
4 वाजता.
4 वाजता म्हणजे 12 वाजता इथं आहे, 6 तासाचा गॅप ठेवलाय त्यांनी वहिनी. येस. मग तुम्हीच होते काय की तिथं?
काय तुम्ही खोटं केलं.
काय केलं?
जितलं आपण दुसऱ्याचं नाव घेते.
नाही, तुम्ही जिंकले ना, तुमच्यावरच बॅटरी लावली होती, मला दिसलं की तुम्ही एवढ्या अंधारात सुद्धा म्हणा ना पपवाले वहिनी, तिला पप आहे की लक्ष होतं माझं. हा.
दुर्गा सचिन सूर्यवंशी.
दुर्गा सचिन सूर्यवंशी. पुढे?
मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालुंका.
कालिका असेल हो. हा, मुंबईची मुंबादेवी,
कलकत्त्याची कालिका, सचिन यांचं नाव घेते, सुपेकरांची बालिका.
हा, अहो, ह्यांच्याकडे नीट लक्ष द्या. आता मोबाईल बघूच नका 5 मिनिटं, महत्वाचं आहे यांच्याकडे. हो, हा, नाव?
आरती देवी.
आरती देवी. और पति का?
विजय सिंह.
बस. और ये सब मिला के?
बिहार, छपरा जिला.
अरे, सब मिला के नाव काय है? ही नाही है. नाव, नाव, पुरा पुरा नाव. तुम्ही नका बोलू वहिनी, तर तुमच्यावर शेकल. हा, पूरा नाव?
पूरा नाम आरती देवी विजय सिंह.
आरती देवी विजय सिंह. आरती देवी कौन है?
मैं हूँ.
और विजय सिंह?
मेरे पति है.
और सरनेम?
सरनेम आरती देवी है.
आरती देवी है. आपका नाम क्या है?
मेरा आरती देवी.
आरती देवी है. और पति का?
विजय सिंह.
विजय सिंह. और सरनेम क्या है?
सरनेम देवी ही लगता है.
हाँ, क्या? और ये सब मिला के? ए, राणी ताईचे मोहनटच घे रे. अरे, ताईचे मोहनटच घे. हाँ, ये सब मिला के क्या हुआ?
आरती देवी विजय सिंह.
आरती देवी आपका?
हाँ.
पति का?
विजय सिंह.
और सरनेम?
सरनेम तो यही आता है सर.
कसा हिचा लाडक्या बहिणीचा फॉर्म पास व्हायचा. बर, हा. और उखाना, उखाना?
खाना खाना.
खाना खाया ना. योगेश भाऊ, केक मागव बरं. हे बिचारीला पहिला केकच खाऊ घालू. अरे, उखाना बोले, खाना खाणे काय म्हणते ती?
मराठी नहीं.
अरे, उखाना उखाना होता है. ए, वहिनी, उखाणे.
नाम, नाम लो, नाम.
हा, नाम ले.
शादी में जो नाम लेते वो.
नाम, नाम. हिंदीमध्ये नामला काय म्हणते ते?
नाम ही बोलते हैं ना, शायरी, शायरी.
हा, तू शायरी है.
मैं तेरी.
नाही का बाई, तुम्हाला रस्त्याने बघितलं दगड हाणायची. घरी तरी येऊन देईल का? अगं माझी आई शायरी. ऐ, उखाण्याला इकडे काहीतरी म्हणत असतील, बोलायला ना. तुम्ही हुशार वाटता वहिनी, तुम्ही जरा शहाणे वाटता ह्या चौघीत मला. हा, उखाण्याला हिंदीत काय म्हणते ती?
नाम लेने का.
हा, नाम ले. तुम्ही अरे इन्होंने कैसा इकडे उकडं मनके मध्ये नवरस नाव टाक्याचं लांबलं चक्कर घेऊन संपवलं होतं. वहिनीकडे बघा ना, सांगा की त्यांना.
आता मी काय सांगू?
काय नाही, झलक दिखला जा म्हणायला ऐक ना. शायरी, शायरी, उखाण्याला काय म्हणते ती?
उखाणाच म्हणते.
हिंदीमध्ये?
नाम लेने का.
हा, नाम लेने का.
क्या नाम लूं?
शादी में नाम लिया था आपने? शादी में जो
नाम लिया वो तो अभी लेने का.
अरे झाले का विचार आधी तिला, नाहीतर बिचारी अशी जात अशी म्हणत ना. त्यांना नीट समजावून सांगा हो.
आपकी शादी हुई है तो शादी में नाम लिया है.
हाँ, नाम नहीं है क्या?
पति का नाम नहीं लिया.
नहीं लिया? मग काय अभी कुणाचं घेतलं बाई तू? ए माझ्या आई, नको बसू इथं. अवघड झालं राव. त्यांना हिंदीत सांगा, उखाणा घ्यायचंय म्हणावं.
हिंदी उखाना लेने का है, मतलब पति का नाम लेने का है कोड़े में.
कोडे में, वा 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 वा. अजून अर्धा तास फक्त घोडे में म्हणील ते विचार. हा हा, कोडे कोडे में. हा, इकडे इकडे. हा, वहिनी, कोड्याला काय म्हणते ती? ऐसा इन्होंने नहीं क्या, इधर थोडा उधर थोडा बोले आणि मग नवऱ्याचं नाव डाल के मग खतम कर डाले.
अरे बाबा, सब लोग जमा होते, मग नाव घेते. तिळगुळ देते, पण आव्हान घेते.
तिळगुळ देते आणि वाण देते. ओ ऐका राणीताई, तिळगुळ देते, वाण देते आणि नवऱ्याचं नाव लेते. हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर असंच असतंय. तुम काय को इकडं आया?
मैं खेलने के लिए.
हा, मग खेळणे को आया ना, तो जाते काय भाई सही है, डबा भी देते, कुकू लावते, हळद लावते.
आणि नाम लेते.
आता एवढ्या साऱ्या बाया का येड्यात है क्या? उन्होंने लिया ना, वैसाच लेने का.
मुझे मराठी नहीं आती.
गुलाबाचं फूल.
हा, बाया, हा
गुलाब का फूल दिख. तुम्हारे पति का नाम क्या है तो क्या मालूम.
बाई, चुकून तू तुझ्या नवरा साक्षी ते घेऊन बसल, होईल पंचायत. उखाना ऐसा, आगे थोड़ा कुछ बोलो, थोड़ा पीछे बोलो, मध्ये नवरे का नाव डालो आणि खत्म करो.
चम्मच में चम्मच चम्मच.
हा, जमलं जमलं. आता विचारायला कळलं. आता आता गंगेत घोडं न्हालं. नाही तर मी शिकवतो, जाऊ द्या. वाटाण्याची केली भाजी. वाटाण्याची, अगं माझी आई थांबाय. वाटाण्याची केली भाजी.
भाजी.
मी काय चपात्या वाटायला आलो का इथं? वाटाण्याची केली भाजी.
वाटीची चिकन भाजी.
हा, वाटाण्याची चिकीची चिकनाची बी करून टाका. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा, ए थांब थांब थांब, निघू द्या आधी. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा.
आणि बघा माझ्याकडे भाजी.
ही भरतीच राजी.
आणि कसं हवं दाजी बया इकडं. अहो ऐका, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून. त्यात त्यात ओ नाही तू त्यात
खोबरं किस त्यात
त्यात नाही, त्यात खोबरं घातलं.
त्यात खोबरं घातलं.
खिसून खिसून.
खिसून खिसून.
हा, आमचे हे गेले रुसून.
अरे हे केलं.
हे म्हणजे नवरा. अभी उसके लिए तो इतना सब रामायण करे मैं. हा, आमचे हे गेले रुसून.
अरे हे केलं.
एवढे गेले अरे देवा. माझी आई ह्यांच्या काकाला बसून घरी जातो, जीवाला ताप नको माझ्या. ये इकडे. वहिनी, तुम्ही तर शिकले सवरलेले दिसता, तुम्हाला कळायला पाहिजे होतं नाव सांगायचं. काय नाव आहे तुमचं?
ज्योती गणेश गायकवाड.
हा, कुठं आला?
सुप्यातनच.
बरं बरं बरं. हा, पुढं?
आदल्या घरात मधल्या घरात मधल्या घरात होता कप, कपात होती बशी बशी. नाही, सॉरी सॉरी हा.
हा, बरं, हा. तू इकडेच ये. त्यांची बशीन का बशी पुन्हा फुटायची नाही तर. हा, आज कधी झालंय तुमचं?
एक वर्ष झालं.
ताजं ताजंच आहे म्हणजे, आहे का नाही? हा, दिसतंय तुम्हाला बघितल्यावर. ताजं ताजं म्हणजे नवीन नवीन. हा हा, आदलं घर मधलं घर मधल्या घरात कबशी.
नाही हा. आदलं घर मधलं घर मधल्या घरात कबशी कप.
हा, ऐसे को खाना बोलते. हाँ हाँ, बोलो बोलो, हिंदी में बोलो तुम. हाँ, अलीकड का घर पलीकड का घर, घर में कबशी. हाँ,
ते कबशी कबशीत होता कप, कपात होता चहा, चहात पडली माशी, गणेशराव गेले काशी, मी करते एकादशी.
ते आता काशीला आहे मग कामावर आहेत का?
नाही, कामावर आहे.
तिकडे बी काशीच करावं लागते माणसाला. या, अरे देवा, मॉडर्न वहिनी आहेत ह्या तर. तुम्हाला उखाणा माहिती आहे? घ्यायचं आहे. हा, हे महाराष्ट्रीयन दिसतात आहे.
प्रीती स्वप्नील सुरोशे,
बर, कुठं आलात?
पुणे.
पुणे. मग पुणे Home Minister झाले. हा, पुढे. हम्म, हम्म. कशाला बिना वहिनी, तुम्ही कधीच बाकी ठेवलं होतं एवढं हसायचं. हा,
फोडात फोड टरबुजाची फोड.
कशा ए थांब रे पाक्या, पंच तर निघू दे की टुन टुन नको, पंचाला रुलिंग दे. हा, कशात काय?
फोडात फोड टरबुजाची फोड.
कशाची?
टरबुजाची फोड.
हा, पहिल्यापासून.
फोडात फोड टरबुजाची फोड. स्वप्नील रावांचा स्वभाव साखरेपेक्षा गोड.
वा वा, या. नमस्कार.
नमस्कार. काजल अजय मोरे. वोडाफोन एअरटेलपेक्षा भारी आहे जिओचं सिम.
अंबानीने का प्रमोशन दिलं का तुम्हाला? प्रमोशन करायचं? हा, पुढं.
वोडाफोन एअरटेलपेक्षा भारी आहे जिओचं सिम. अजयचं नाव घेते, सर्वांना माझा मानाचा जय भीम.
क्या बात है. हा, धन्यवाद.
हे बी प्रकरण अवघड दिसते बरं. इंस्टाग्राम पे हो क्या?
नहीं नहीं.
नहीं, इनका है. हाँ, बर. हाँ, पुढं.
संगीता संतोष कुमार.
संगीता संतोष कुमार. उखाना?
पति के नाम नहीं लेते.
खाना नहीं लेते हैं.
पति का नाम नहीं लेते? मैं सिखाऊं? हाँ, सूटकेस में सूटकेस.
केस में सूटकेस.
सूटकेस मोटी है, कुंभ मेले को जाने का है. हाँ, सूटकेस में सूटकेस.
सूटकेस में सूटकेस.
सूटकेस में आईना.
केस में आईना.
हमारे उनका कहना.
का कहना?
उनका नवरे का.
संतोष का कहना.
हरदम फैशन में रहना.
फैशन में नहीं गाना.
नाही नाही नाही. हा, सकामका तर घातलंय दुनियावरच. या जी, काय नाव आपलं माऊली?
प्रज्ञा महेश जगदाळे.
वहिनी, तुम्ही काय पार्लरचा कोर्स केलाय का? छान केलंय सगळं तुम्ही. मग?
नाही केला.
नाही. बरं, उखाणा.
आकाशात उडतो पाखरांचा धावा, महेश रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
हा, डायरेक्ट म्हणायचं गुडीचे पप्पा या इकडं. येस. वहिनी, तुम्ही ते हॅरी पॉटर सारखा चष्मा घातलाय आहे ना? तुम्ही होते का गेल्या वर्षी? चष्मा असाच होता वहिनी हॅरी पॉटरचा, बरोबर ना? तेव्हापासून माझ्या लक्षात आहे. बघा, त्या गेल्या वर्षी होत्या, या चष्म्यावर होत्या. येस.
वडिलांची माया.
आधी नाव सांगा ना तुमचं.
विश्रांती प्रमोद आढाव. वडिलांची माया, आईची कुशी, प्रमोदरावांचं नाव घेते आज हळदी कुंकाच्या दिवशी.
धन्यवाद जी. आपला परिचय?
प्रीती निखिल माने. मंगळसूत्र आहे सौभाग्याची खून, निखिल रावांचं नाव घेते, माने पाटलांची सून.
जी, बोला.
शुभांगी विश्वजित बुरबुरे.
कसले?
शुभांगी विश्वजित बुरबुरे.
भुरभुरे का भुरभुरे?
बुरबुरे.
अरे भुरभुर नाही जायचं तुला, काय इन्स्टा स्टेटस ठेवायचं काय? चालले भुरभुरे, तसं नाहीये. भुरभुरे काय म्हणले?
बुरबुरे.
भुरभुरे आणि कसली येतो की काय माहिती. हा.
भारताच्या भूमीवर पृथ्वीची सावली, विश्वजितला जन्म देणारी धन्य ती माऊली.
हा. या, आपलं नाव?
कीर्ती सचिन जाधव.
थोडं पुढे येताव का? हा, बोला.
गुलाबाचं फुल देठाला कवळं, सचिन रावांचं रूप कृष्णासारखं सावळं.
त्यांना फॅन लावली लावायला लाव, गोरं पडते. आताच येताना लावली. या इकडं. हा.
पल्लवी प्रवीण येणारे.
येणारे. हे भुरभुर आहेत.
देवाला वाहते फूल आणि पान, प्रवीण रावांचं नाव घेते, मला मिळालं हळदी कुंकवाचा मान.
हा, बोला.
पूजा निखिल पवार. जाईजुईच्या झाडाखाली हरिण घेते विसावा.
जाईजुईचं झाडच नसते हो.
वेदिका.
आंब्याच्या झाडाखाली.
झाडच बदललं 2 मिनिटात. पक्ष कशा बदलायचे माहिती त्या? हा, पिंपळाच्या झाडाखाली. हा, फायनल.
पिंपळाच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, निखिलरावांचं नाव घेते, आशीर्वाद तुमचा असा.
पल्लवी कुमार दांगडे, विटावर विटा, 36 विटा, कुमार रावांना सोडून सगळे कुटा.
बरोबर. तुम्ही दोघं काही इथं कॅबरे करायचं जाऊ का?